निवडणुकीत काय नेमकं?
आता लोकसभेच्या निवडणुका तर पा पार पडलेल्या आहेत. विधानसभेच्या निवडणुका साधारणतः आता एक दीड ते दोन महिन्यामध्ये होतील. अजून काही जागा वाटपचं काही झालेलं नाही आहे. म्हणजे मी भारतीय जनता पार्टीचं जे काम करतो आहे, भारतीय जनता पार्टी आमची जी युती आहे ते भारतीय जनता पार्टीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिंदे सेना गट आणि अजित पवार गट यांना सीट वाटप व्हायचं आहे. लवकर लवकर सीट वाटप होईल, कोण उमेदवार ते सुद्धा लवकरात लवकर निश्चित केलं जाईल.
तुमच्या नावाची चर्चा एकंदरीत पुढे येते, काय सांगा?
चर्चा जनतेमधून आहे, ते नक्कीच आहे. इच्छुक आहे, पण जे पक्ष ठरवेल, पक्ष आदेश देईल त्याप्रमाणे वागायचं. माझं काम आहे तेच माझी पोचपावती आहे. जनता मला ती पोचपावती देणार हंड्रेड पर्सेंट.
कशा पद्धतीने काम करणार, काय म्हणजे?
मी तरी आता या क्षेत्रामध्ये, मेडिकल क्षेत्रामध्ये फारसं काम करतो. जवळजवळ आज साडेसात ते आठ हजार पेशंट्सना मी सुविधा देऊ शकलो. जवळजवळ पाच हजारच्या वरती ऑपरेशन्स फ्री करून दिलेत लोकांना. बाकी इतर जी कामं आहेत, पाणी एक माझ्यासाठी महत्त्वाची एक जी गोष्ट आहे, त्या पाण्याची कामंसुद्धा मी करत असतो. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा जो बेरोजगारीचा प्रश्न आहे, कारण आता तुम्ही जर गावागावात पाहिलात तर गावाचे गाव ओस पडत चाललेली आहेत. लोक म्हणजे इथे तरुण पिढी पोटापाण्यासाठी आज मुंबईला किंवा पुण्या शहरात जात आहे. गावं इथं ओस पडलेत, आई वडील एकटे राहतात. तर माझ्या डोक्यात एकच अशी कल्पना आहे की काही करून इथे काहीतरी कंपनी आणायची, एम I D C वगैरे काही, आणि जे इकडचे जाणारे जे लोंढे आहेत ते थांबवायचे, जेणेकरून इथल्या स्थानिकांना आपल्याला रोजगार देता येईल. ही माझी पहिली प्राधान्य, माझं त्याच्या बाबतीत प्राधान्य आहे.
तुम्ही इच्छुक आहात, परंतु रोजगार निर्मितीसाठी काय प्रयत्न करू शकाल इथे कोकणात? कारण अनेक उद्योग आलेले आहेत, परंतु ते अजून चालू झालेले नाही आहेत किंवा त्या लोकांचा विरोध आहे.
हां हां
तर रोजगार निर्मितीसाठी काय करू शकाल तुम्ही?
आता रोजगार निर्मिती म्हटल्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आता कंपन्यांच्याच या गोष्टी आणाव्या लागेल. जसं एम I D C आहे, एम I D C वगैरे आणणं, कंपन्या खूप आहेत, त्या कंपन्या आणणं. आमच्या इकडे सुद्धा गुहागर साईडला सुद्धा एखादी कंपनी, तिथे दोन कंपनीचे विषय चाललेले आहेत, ते लवकरात लवकर मार्गी लावणं, ते रोजगारासाठी माझं पहिलं प्राधान्य असेल.
ते जे ते जे सगळं सुरू आहे, ज्या ज्या कंपनीचा आपण आता उल्लेख, दोन कंपन्यांचा जो वाद सुरू आहे त्याबाबत तुमचं नेमकं म्हणणं काय?
कोणत्या कंपनीच्या बाबतीत?
जे आता तुम्ही आता आपल्याकडे वीज निर्मिती प्रकल्प सुद्धा आपल्या गुहागरमध्ये आहे, तो सुद्धा डबघाईला आलेला आहे.
हां, हो हो हो.
दुसरी गोष्ट, अशा बऱ्याच कंपन्या लोटे एम I D सीमध्ये आहेत किंवा खरपुडी एम I D सीमध्ये आहेत. आपल्याकडे असं काय व्हावं, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आपल्याकडे आता या बाबतीत नक्की तर मला काय सांगता येणार नाही, पण आत्ता जे येणाऱ्या कंपनी आहेत, ही ज्या चालू आहेत, त्या पुन्हा कशा व्यवस्थित करता येतील. म्हणजे आता असं मला समजतं की त्या लोकांना परत त्यांना घरी बसवलं जाते, तर ते पूर्ववत कसं करायचं. आणि त्याच्यानंतर अनेक जोडधंदे आहेत किंवा हॉटेल्स आहेत, असे जोडधंदे आणायचे आणि लोकांना रोजगार द्यायचे. म्हणजे दहा बारा हजार रुपयासाठी मुंबईला जे जावं लागते, नुसते बा बारा ते पंधरा हजार आपली इकडची मुलं काम करत असतात, तोच जर पगार इथे दिला असता तर सगळे लोक या आपल्या गावामध्ये थांबतील.
गुहागर एक पर्यटन स्थळ बघू शकतो आपण, कारण समुद्री किनारी आणि चांगली मच्छी आपल्याला इथे खाडी किनारी आहे.
हो.
त्या दृष्टीने काय विचार घेऊन
नक्कीच पर्यटन हे म्हणजे आपल्याला गुहागरला आणि कोकणाला लावलेलं सौंदर्य आहे. जर तुम्ही एक सिंधुदुर्गामध्ये कधी फेरफटका मारलात तर तिथे सोनं झालेलं आहे. पण आपल्याकडचे काहीतरी जे स्थानिक पुढारी किंवा काही आमदार यांच्या यांची काही इच्छाशक्ती दिसत नाही आहे की इथे काहीतरी रोजगार यावा. पर्यटन एवढं मोठं पर्यटन आहे, समुद्रकिनारा लाभलेला आहे, अथांग समुद्रकिनारा आहे, तर इथे खूपसं पर्यटन काय माझा ॲक्च्युली जास्त कल आहे की पर्यटनमध्ये आपल्याला रोजगार कसा वाढवता येईल. कारण एक जरी हॉटेल आपण चालू करायचं म्हटलं तर एक हॉटेल लोक पैशाचा विचार करत नाही आहेत, जे येतात इथे फिरायला एन्जॉय करण्यासाठी असतात. आणि ह्या एक जरी हॉटेल, एक उदाहरण म्हणून एक हॉ हॉटेल टाकलं तर हॉटेलमध्ये खूप जणांना रोजगार मिळतो. जे रिक्षा चालकाला रिक्षा चाल चालक असो त्याला रोजगार मिळतो, वस्तू देणाऱ्यांना किराणा मालाला रोजगार मिळतो. म्हणजे अशा काही काही गोष्टी इथे झाल्या पाहिजेत आणि पर्यटन हे माझं पहिलं प्राधान्य राहील.
मागे फिरून आपण जर पाहिलं तर ही नाराजी व्यक्त केली की कोणी आमदार असो खासदार असो नाराजी व्यक्त करताय, काय कधी वाटतं की ह्याला जबाबदार नेमकं कोण आहे?
हां. याला जबाबदार तर मी असंच म्हणेन की अडीच वर्षाच्या सरकारमध्ये काही झालेलं नाही आणि आपण एखादं चांगलं काम करायला गेलो तर खो घालणाऱ्या खूप गोष्टी खूप इथे पाहायला मिळतात. कुठेतरी हे थांबलं पाहिजे. याला जबाबदार तर मी तर म्हणेन की आताचे हे इतरचे हे जे लोकप्रतिनिधी आहेत ते लोकप्रतिनिधी आणि आमदार याला जबाबदार, हेच जबाबदार असू शकतात, कारण ते आपले पालक असतात शेवटी. पण त्यांच्याकडून तसं काय झालेलं दिसत नाही आहे.
मुंबई तुमचा प्रवास आणि आता गावाकडची ओढ आहे आणि एकंदरीत आता सगळ्या निवडणुका लोकसभा तर तुम्ही जवळून पाहिलं तर विधानसभा येतोय, एकंदरीत तुम्हाला जर तिकीट मिळालं, उमेदवारी मिळाली, काय नेमकं होईल कसं?
तिकीट मिळालं तर मला एवढं खात्री आहे की मी हंड्रेड पर्सेंट विजयी होणार, हंड्रेड अँड वन पर्सेंट सांगतो, कारण माझं काम जनतेने पाहिलेलं आहे. आणि मी जरी मुंबईला व्यवसाय करत असलो असतो तरी माझी ओढी गावामध्ये आहे. मला जास्तीत जास्त कोकणातल्या लोकांना काही देता येईल हा माझा प्रयत्न असणार आहे. त्यामुळे एवढंच नक्की की मी चित्र पलटवून टाकेन पाच वर्षामध्ये. जर मला जनतेने संधी दिली आणि पक्षाने मला संधी दिली तर पाच वर्षामध्ये मी इकडचं हे चित्र पालटं करून टाकेन.
भाजपने तुम्हाला उमेदवारीसाठी जर गुहागरमधून संधी दिली तर तुम्ही काय कराल?
महत्त्वाचं म्हणजे गुहागर पर्यटनाच्या दृष्टीने फार महत्त्वाचा विषय आहे. पर्यटनाच्या पूरक जे काही व्यवसाय इथे आणण्याचा मी प्रयत्न करेन आणि त्याच्यामधून रोजगार कशी निर्मिती होईल याचं माझं प्राधान्याने मी त्याच्या त्या गोष्टीकडे लक्ष देईन.
गुहागरमध्ये तुम्ही आता फिरताय, जेणेकरून तुम्हाला काय दिसतंय की आतापर्यंत ज्यांनी आमदारकी भोगली, ज्यांनी खासदारकी भोगली, त्यांनी आतापर्यंत गुहागरचा काय विकास केलेला आहे?
विकास हा शब्द त्या मुळात सोबत नाही. स्वतःचं फक्त पोळी भाजण्याचं काम या इथल्या लोकप्रतिनिधी किंवा इतर जे आमदार आहेत त्यांनी केलं असंच मला वाटते, कारण पंधरा वर्षसुद्धा आपण त्यांना आमदार म्हणून निवडून दिलं, नऊ नऊ दहा दहा मंत्रा मंत्रिपद त्यांना दिली, परंतु फक्त स्वतःचा विकास करण्यापेक्षा आणि स्वतःच्या घराचा विकास करण्यापेक्षा त्यांनी काय पलीकडे केलेलं नाही आहे.